हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आता प्रचाराला वेग येत आहे. त्यात चौरंगी लढत अपेक्षित असली तरी मतदान विभागणीमुळे या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार धैर्यशील मानेंचं वारं आहे. या मतदारसंघात खासदार धैर्यशील माने विरुद्ध माजी खासदार राजू शेट्टी असे पारंपरिक लढतीचे सुरुवातीला चित्र होते. राजू शेट्टी हे महाविकास आघाडीबरोबर जातील अशी अपेक्षा होती, पण त्यांनी नकार दिल्याने नाव मागे पडले. येथे महाआघाडीने माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना मैदानात उतरवले, तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डी सी पाटील हे मैदानात उतरल्याने चौरंगी लढतीत आता रंग भरला आहे. एकंदरीत वंचितच्या प्रवेशाने चुरस वाढली आहे. धैर्यशील माने यांनी मतदारसंघाचा दौरा केला आहे. त्यांना मातब्बर नेत्यांची साथ मिळाली आहे. त्यामुळे सध्या प्रचारात आघाडी, वाढता पाठिंबा यामुळे खासदार धैर्यशील माने सध्या पुढे आहेत. Newsmarathi24 kolhapur.